उद्धव ठाकरेंची शिवसेना संपली म्हणणाऱ्यांना मुंबईतून सर्वात मोठी चपराक भेटली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आज झालेला मोठा प्रवेश महाराष्ट्राच्या राजकारणाचे नवीन द्योतक आहे. महाराष्ट्राचा ब्रँड ठाकरे ब्रँड कधीही संपत नसतो. मित्रांनो, जाणून घेऊया मुंबईत झालेला आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतला प्रवेश. सत्ता असून देखील शिंदेंना सोडणाऱ्या नेत्यांची रांग मातोश्रीच्या दिशेने. महाराष्ट्रामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या उद्धारासाठी शिवसेना निर्माण केली आणि शिंदे गटाने ती शिवसेना फोडली आणि शिवसेनेचे दोन भाग केले. यातच सध्या शिवसेना दुभंगली गेली. विधानसभेला महाराष्ट्रामध्ये शिंदेकडे जास्त आमदार आले, ठाकरेंकडे कमी आमदार आले. परंतु उद्धव ठाकरे आता संपले संपल्या जमा आहेत असं शिंदेचे आमदार खासदार म्हणू लागले असले तरी यावरती मुंबईकरांचा विश्वास बसत नाही. कारण की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सध्या ठाणे, पालघर, नवी मुंबई या भागातून जी काही प्रवेशाची रांग लागली आहे, यातून शिंदे गटाला सोडणाऱ्या नेत्यांची रांग ठाकरेंच्या मातोश्रीवर पाहायला मिळते. आणि हा उद्धव ठाकरेंचा दबदबा आगामी महानगरपालिकेमध्ये नवी मुंबईसह ठाणे आणि मुंबई या महापालिकेत पाहायला मिळेल असे सध्या दिसते. त्यामुळे उद्धव ठाकरेंना संपवणं भाजपला खूपच महागात पडेल आणि ठाकरे ब्रँड संपणं आता शक्य नाही अशा चर्चा मुंबईत सुरू झाल्यात. मित्रांनो, या प्रवेशामुळे सध्या ठाकरेंची शिवसेना दुप्पट वेगाने पुढे जाते. आपल्याला काय वाटतंय, मुंबईत ठाकरेंना संपवणं शक्य आहे का? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.